101% किडे असतले. मी तुमका कापून दाखवते, थांबा. आज आमच्याकडे जवळजवळ 2 दिवसांनी निंबार पडला आणि त्या पडला आता असला कडकडीत निंबार पडला ना, काही विचारू नको. हय या बघा शवरा दिसला, ह्या बघा हय कळो दिसता, दिसलो तुमका? हो बघा, बाकी खंय दिसणार नाही, किरकोळच शोधूची लागतील. ह्या बघा ह्या शवरा असं कापू गया, हेका भयंकर खाच असता, तर हेका सांभाळूनच हाताळू होया. ह्याचा जर डीक बीक लागलो हाताक तर खाज येतली. तसाच चल रे, याकच गावला. पाया घालते बघ, धावा नको. होय मरे वा, तसं गावला. 2 झाली. तिला ह्या फुला का दिला ह्या बघ. होय मरे, धर हाताक लावून घेशील हा सुरी, धावतोस कापूक तो खाज येता, डीक लागा दी. तरी आणि झाडार आंबे बघा. जरी तुमका झाडार आंबे दिसले तरी आता ह्या आंब्यांचो काही उपयोग नाही, कारण ह्याच्यात फळमाशी गेली हा आणि फळमाशीन हेंका असे डंख मारले, त्याच्यामुळे ह्यो आंबो जर तुम्ही कापलात तर ह्याच्यात 101% किडे असतले. मी तुमका कापून दाखवते, थांबा. प्रसाद आमचो कापून दाखवता. अरे मी कापते म्हटलं ऐकणंच नाही. हां आता उभो काप. थोडं तिकडे जा, थोडं, नाही तो येऊच नाही, पायरी गावतली मधी. असं कापू उगाडतलो काय तो, काहीतरी करत असतो. हय दी
काय उघडलं
तो बघ, उघड. हयसून जरी तुमका बरो दिसलो ना तो, असं बघल्यावर तो बरो वाटता, पण हे जे डाग दिसतात हे फळमाशीचे असत डंख मारलेले, त्याच्यामुळे ह्याच्या खयच्याय सालीतसून ना किडे बाहेर येऊ शकतात. जोपर्यंत आमका किडे दिसणार नाही डोळ्यांनी तोपर्यंत खाऊ काय हरकत नाही. वरचं असं खाऊया. हे बघा कितके आंबे असत हय. रे गा एका जाग्यावर हे 7-8 होत, असे वरते सुद्धा असत.
ते बघ
काय करतो कापलं बघूया.
असं कापले काढले ना
<laughs> हे का काय म्हणतात प्रसाद, सांग. तुमका माहिती आहे का काय म्हणतात?
कुसके काजू असतात.
नाही रे, कुसके नाही रे, बरेच काजी.
हे बरे काजी असत जे खालतं पडतं आणि कुसतात.
मस्त लागत, खा.
मी पण खाऊ?
खा तर.
डीक लागणार.
नाही लागत, खा.
मस्त.
तुम्ही खातात का असे काजू? ह्यांका आम्ही कोंगला म्हणतो, काही जण डाळका पण म्हणतात. ही बघा डाळका. डाळका म्हणजे काजीक रुजलेलो कोंब आणि त्याचे असे गर. जवळजवळ 1.5 तास झालो आम्ही शेवऱ्यांसाठी फिरतो आणि 1.5 तासात आमका इतकीच शेवरी गावली, कारण सीझन संपत इलो शेवऱ्यांचा. काकीन मागलेले आमच्या इकडच्या एका, तिका देवची होती शेवरी, पण आता इतकीच गावली, इतकीच नेऊन देऊ बाई. बघूया काय करता आता ती. चला.
वाट बघत होतो, पाणी ना.
<laughs> नाही, माका इतके पुरे खूप झाला, ह्या खायसरच झाला. जेवचंय नाही मी आता. गरम सामान घातलं तुम्ही ह्याच्यात?
नाही नाही, मग आमच्याकडे गरम मसाला व्हायचो गगनगीरचो.
हा, मग ह्याच्यात फक्त खोबरा आणि कांदो.
खोबरा आणि कांदो भाजला.
हा, बरं.
माझं व्हिडिओ करू नको, तुझंच कर.
<laughs> नाही, तुमचंच कर्जा.
पहिलं शेवरा शेवरा घ्यायचा आणि त्याची काडी घेऊन एक त्याचा छोटासा हे मागचा हे असतं ना, त्याका खाज येतं भरपूर. ते खाजेचे हे काढून टाकायचो भाग आणि हे असं घेऊन नंतर धुवून स्वच्छ धुवाय आणि नंतर ते चिरून चिरवाय, कळलं का? आणि चिरल्यानंतर मग ते कापून तेवढं कापायचं आणि नंतर गॅसवर थोडा कढईत तेल टाकून थोडंसं चिरलेला शेवरा भाजून घ्यायचा.
हा हा
हा, वरती गॅसवर कढईत भाजून घेतल्यानंतर तुला दाखव का कढई वगैरे नको ना.
हो, तुम्ही करतलात माझं ती कृती करतालास मा.
कृती म्हणजे भाजून झालेला.
हो, हा, हरकत नाही, चांगलं ते झालं.
असं शेवरा भाजून घेऊ आहे.
ह्या तुम्ही भाजून घेतला?
हो.
हा.
आणि ते भाजताना की नाही खाज येता ना, म्हणून थोडासा चिंचेचा त्याच्यात हे घालायचं कोळ आणि 10 मिनिटं परत परतवायचं. चांगलं भाजून झाल्यानंतर मग चिंचेचं कोळ घालून ते परतवायचं.
हा हा
हा, 10 मिनिटं, म्हणजे खाज येत नाही. आणि त्याच्यानंतर उकडीच करून असते.
आणि म्हणजे असं करून ठेवलं तर ह्या टिकता फ्रीजात ठेवलं तर?
हा, फ्रीजरमध्ये ठेवायचा.
हा हा
डब्यात भरून प्लास्टिकच्या. कळला?
हा.
टिकता टिकता. आम्ही ठेवतो ना 3-3 महिने माझ्या ह्याच्या फ्रीजरमध्ये असता मुंबईत.
हा, बरोबर.
हा, ते भाजून वगैरे झाले ना की कुकरमध्ये हिंग, मोहरी आणि कांदा तेलावर परतवायचा. आणि तेलावर परतवल्यानंतर हा? <laughs> नाही, शिकवून नाही येते हो.
हा, नाही. कांदो भाजलो की त्याच्यावर चणा.
हा, भाजलेला कांदो डाळ टाकली. त्याच्यानंतर जरा चणा डाळ परतून घेऊन ना गरम पाणी होतं.
हम्म, हम्म. आणि आता एका शिटिये काढायचे.
हो.
ह्याच्यात आधी मसालो घालतालात काय तुम्ही आता?
हो, नाही. मसाला वगैरे आताच टाकणार.
जाडा मीठ.
काय आम्ही काय जेवण करणार नाही, सुमनच करता.
हे तुमचं गरम मसाला.
शेवरा मी दिली हा गरम मसाला त्याच्यात सगळा गगनगिरी ह्या मिळता ना का मटन मसाला तो घालतो शेवऱ्यात.
हा. हा, हा. हा. हा.
तुमका आता किती तिखट वया त्याप्रमाणे घालायचं. 3 चमचे 4 चमचे घालायचे.
थोडीशी हळद.
थोडीशी हळद, अर्धा चमचा भर हळद टाकायची. आणि काजूगर पण टाकायचे, कळलं ना?
हा.
शिजताना. आणि 4-5 शिटिये काढायचे.
4-5 शिटी येऊ आहे.
हो. आणताला आता.
हा.
थोडंसं आंबो घातलं जातं.
हा, थोडंसं आंबो घातलं म्हणजे खाज एक म्हणून जरासा घालतं लागतं.
हा. आता ह्याच्यात तुम्ही हे वाटलेल्या खोबऱ्या घालता.
हां, हे वाटण केलेलं होतं.
ह्याच्यात फक्त कांदो आणि खोबरा तुम्ही हा.
कांदा आणि खोबराच घातलं. हा, चून चून.
हा.
कांदा आणि चून भाजलं.
हा.
ते आता मी ह्याच्यात ओततले.
हा.
हां. चल, आपण किती जाड पातळ व्हाया तसं करायचं.
ते पाणी घालायचं.
उकळलं ना तर झालं.
उकळी येली की झालं. मग तुम्ही या भाताबरोबर खाऊ शकता, चपाती बरोबर खाऊ शकता.
हो, भाकरी बाहेर येतो, आंबोळी, आंबोळी बरोबर सुद्धा शेवरा खातो.
हा.
मुंबई.